मंडळी, अलीकडच्या काळात लग्न म्हटलं की साधासुधा विषयच नाही बघा. हे मोठमोठाले स्टेज, पाच दहा हजार माणसं, मग त्यांच्या खाण्यापिण्यासाठी पंधरा सोळा प्रकारचे जिन्नस, फुल श्रीमंती, नुसता बडेजाव आणि थाटमाट, झगमगाट दाखवण्याचा सणच जणू. हा त्यात लग्न जर एखाद्या पुढाऱ्याच्या मुलाचं, नातेवाईकाचं असेल तर त्याचा थाट काही औरच असतो. बरं, यातही राजकीय नेते मंडळींच्या घरातलं लग्न असेल तर त्या लग्न सोहळ्यात होणारा कोट्यवधी रुपयांचा चुराडा, त्यातला थाटमाट हा नेहमीच चर्चेचा विषय. नुकतंच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निलंबित पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांच्या पोराच्या लग्नाचा विषयही बराच चर्चेत होता. त्यात राजेंद्र हगवणेंनी सून वैष्णवी हगवणेच्या आई वडिलांकडून कसे एक्कावन्न तोळे सोनं, एक फॉर्च्युनर, सात किलो चांदी असं करत करत पार कोटींचा खर्च करून घेतला होता. पुढे एवढा खर्च करून सुद्धा लग्नानंतर हुंड्यासाठी त्यात सुनेचा छळ आणि त्यातून तिनं दिलेला जीव याच्या कित्येक बातम्या आपण पाहिल्या. तर दुसरीकडे साधा पदाधिकारी तर सोडाच, पण आजोबा अकरा वेळा आमदार, सख्खा भाऊ विद्यमान आमदार अशी राजकीय परंपरा लाभलेली असताना एका तरुणानं पार साध्या सुध्या पद्धतीने लग्न केलंय, ज्याची सोशल मीडियावरती तुफान चर्चा सुरू आहे. aniket deshmukh असं या नेत्याचं नाव असून ते सांगोल्याचे दिवंगत माजी आमदार गणपत देशमुख यांचे नातू आहेत. पण मंडळी, पार राजकीय फॅमिलीतून येत असताना सुद्धा aniket देशमुखांनी इतक्या साध्या पद्धतीने लग्न करण्याचा निर्णय का घेतला? त्यांच्या साधेपणाची इतकी चर्चा का होतीये? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, आजोबा तब्बल अकरा वेळा विधानसभेचे आमदार, भाऊ सांगोला विधानसभेचे विद्यमान आमदार, अनेक शैक्षणिक संस्था ताब्यात, सूतगिरणी, बाजार समिती, खरेदी विक्री संघावरती अनेक वर्षांपासून वर्चस्व, संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक असणारं घराणं, राज्याच्या राजकारणात आजही माजी आमदार स्वर्गीय गणपत आबा देशमुख यांचं नाव मोठ्या आदराने घेतलं जातं. सांगोला विधानसभा मतदारसंघातून सलग अकरा वेळा विधानसभेवरती निवडून येण्याचा पराक्रम त्यांच्या नावावरती आहे. शेतकरी कामगार पक्षाचा लोकनेता म्हणून आजही त्यांची ओळख आहे. पुढे त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकत दोन हजार चोवीस मध्ये बाबासाहेब देशमुख यांनी सुद्धा आमदारकी मिळवली. आता याच बाबासाहेब देशमुख यांचे सख्खे बंधू म्हणजेच aniket deshmukh यांचा लग्न सोहळा सध्या चर्चेत आहे. तसं बघायला गेलं तर साधी राहणी आणि पुरोगामी विचारसरणी ही गणपत आबांची ओळख. ते तर बऱ्याचदा एस टी बसने सुद्धा प्रवास करायचे. पुढे तोच साधेपणाचा विचार गणपत आबांचे नातू डॉक्टर aniket deshmukh यांनी अधिक ठळक केलेली पाहायला मिळते आहे. अनिकेत यांनी अगदी मोजक्या नातेवाईकांच्या उपस्थितीत रजिस्टर मॅरेज म्हणजेच नोंदणी विवाह केला. आज आपल्या आजूबाजूला साधा नगरसेवकही पार राजेशाही थाटामाटात आणि झगमगाटात लग्न करत असताना डॉक्टर अनिकेत यांनी साध्या पद्धतीने लग्न करून गणपत आबांचा पुरोगामी विचार जोपासल्याचं दिसून येत आहे. लग्नात होणाऱ्या सगळ्या खर्चांना, झगमगाट आणि शाही मिरवणुकांना फाटा देऊन dr aniket deshmukh यांनी अत्यंत साधेपणानं धाराशिव तालुक्यातील पळशीप गावच्या कन्या डॉक्टर आस्था पाटील यांच्याशी लग्नगाठ बांधली आहे. यावेळी आजी रतनबाई देशमुख आणि इतर मोजक्या नातेवाईकांशिवाय बाकी कोणीही हजर नव्हतं. अनिकेत हे वैद्यकीय सेवा करत असताना वैवाहिक जीवनासाठी त्यांना योग्य जोडीदार भेटला. पुढे लग्नाचा विषय निघाला, पण लग्न करताना श्रीमंतीचं प्रदर्शन, डामडौल या गोष्टी मनाला शिवल्या नाहीत असं dr aniket deshmukh यांनी स्वतः Vishaych Bhariला सांगितलेलं आहे. बरं, यात त्यांची जोडीदार डॉक्टर आस्था यांचाही अगदी तसाच विचार होता. त्यामुळे त्यांनी आजोबांच्या शिकवणीचा वसा पुढे घेऊन जात विवाह साध्या नोंदणी पद्धतीने केलेला आहे. aniket deshmukh हे पेशाने डॉक्टर आहेत. ते अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून शासकीय रुग्णालयात वैद्यकीय सेवा देत आहेत. तर त्यांच्या अर्धांगिनी आस्था पाटील देशमुख यांनी सुद्धा वैद्यकीय शिक्षण घेतलेले. ते सोलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी आहेत. डॉक्टर अनिकेत यांच्या या कृतीमुळे राजकीय पार्श्वभूमी असलेल्या घरात सुद्धा अगदी साधेपणानं लग्न होऊ शकतं हे त्यांनी दाखवून दिलंय. मंडळी, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर अनिकेत शेकापकडून सांगोल्याचे उमेदवार होते. त्यावेळी शिंदेंच्या शिवसेनेच्या शहाजीबापू पाटील यांच्याकडून त्यांना सातशे अडुसष्ट मतांनी पराभूत व्हावं लागलं होतं. पण राजकारण म्हटलं की हारजीत ही होतच असते हो. त्यामुळे अनिकेत हे तिकडे राजकीय मैदानावरती जरी हरले तरी सुद्धा इकडे त्यांच्या एका कृतीने त्यांनी लाखो करोडो लोकांची मनं जिंकली आहेत, एवढं मात्र नक्की. आज बघितलं तर सांगोला तालुक्यातील सगळी सत्तास्थानं दिमतीला असतानाही या देशमुख घराण्यानं विवाह सोहळ्यात साधेपणा जपलाय. मंडप, वाजंत्री, वरात, जेवणावळी आणि भपकेबाजीला कुठेही थारा दिसून आला नाही. आत्ताच्या काळात बघितलं तर पार कर्ज काढून लग्न करतात, पण अनिकेत आणि आस्था यांनी साधेपणानं लग्न करून एक वेगळा आदर्श जगासमोर ठेवलाय. बाकी अनिकेत आणि आस्था यांच्या या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.